हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे मी पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण आज पोळा आहे ना आणि हा व्हिडिओ बहुतेक उद्या येईल. तर मग तरी पण पोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा, सगळे शेतकरी बांधवांना सुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज पोळा आहे तर तसा तर आम्ही नाही एवढं हे करत, पण पोळा म्हटलं म्हणजे हा सर्व सर्वांचाच सण असतो शेतकऱ्यांचा. तर म्हणून मग म्हटलं काहीतरी गोडधोड बनवावा. तर मी आज बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक एकदम असं झटकीपट बनवणार आहे. कोणाकोणाला वेळ लागतो ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला, पण मला नाही एवढं अवघड वाटत. मी एक ते दीड तासामध्येच किती जरी स्वयंपाक असला ना पुरणपोळीचा तरी पण करत असते. तर चला मग अशा काही टीप वापरून मी सांगणार आहे काही अशा टीप. तर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग बघूया.
अर्धा किलो डाळ घेतलेली आहे मी ही, आणि ही आता लगेच कुकरमध्ये धुवून टाकणार आहे. तर इथे बघा मी दोन चार पाण्याने डाळ धुवून घेऊ घेतली स्वच्छ आणि आता ही कुकरला लावून देते. आता याच्यात सात किंवा सात. तर इथे बघा हे पीठ चाळून घेतलं आणि याच्यात टाकलं चवीनुसार पुरतं मीठ. मीठ कमी टाकायचं कधी पण, म्हणजे पोळी अशी कडक किंवा वातड होत नाही. आणि याच्यात मी रवा आहे, मैदा पण नाही वापरलेला. तर आता हे पीठ मी मळून घेते. हे बघा मी पीठ असं कडकसर मळून घेतलेलं आहे. आता याला ते पुरण गाळून घेईपर्यंत म्हणजे बारीक करून घेईपर्यंत याला झाकून ठेवते दहा पंधरा मिनटं. आणि एकदम पांढरं शुभ्र पीठ आहे हे, याच्यात काय हळद वगैरे वापरली नाही किंवा मैदा पण नाही वापरलेला. एकदम गावरान पद्धतीची करणार आहे मी पुरणपोळी. इकडचे लोक कसं या पिठातसुद्धा हळद वापरतात आणि डाळीत पण, मी नाही वापरलेली. तर चला मग बघूया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात थोडीशी साखर टाकून घेतली, म्हणजे पुरण शिजून घ्याली आणि त्याच्यावरती चाळण ठेवली. तर इथे बघा डाळ चांगली शिजलेली आहे. याच्या मी सात शिट्ट्या होऊ दिल्या आणि मस्त डाळ शिजली. तर इथे मी एक दुसरं पातेलं घेतलं आणि त्याच्यावर डाळ टाकून देते सर्व.
म्हणजे याच्यातलं आमटीसाठी पाणी झारून घ्यायचं सर्व. अगदी दोन मिनिटापर्यंत असं ठेवून द्यायचं पातेल्यावरती. साठी हे पाणी काढायचं याच्यातलं झारून डाळी डाळीतलं अगदी दोन मिनिट ठेवायचं हे असं पातेल्यावर. तर हे बघा झालेले आहे दोन मिनटं आणि डाळ अजून गरमच आहे, पाणी सर्व निघालेलं आहे. ते पाण्याचं पातेलं ठेवलं बाजूला आणि हे साखर टाकून घेतलेली होती या पातेल्यावर ठेवलेलं आहे, म्हणजे याच्यातच आपल्याला पुरण शिजून घ्यायचं. तर आता गरम आहे ना डाळ, म्हणून मग असं करायचं पुरण बारीक, थंडी होण्याची वाट नाही बघायची. तर इथे बघा डाळ माझी बारीक करून झाली सुद्धा. तर हे उरलेलं आपण आमटीला ठेवून देऊ शकतो. तर एवढी डाळ आता मी हे आमटीसाठी ठेवणार आहे. तरी बघा एवढी डाळ आता आमटीसाठी ठेवलेली आहे, ही वरची उरलेली आहे ही. तर सर्व ही डाळ बारीक करून झाली. आता या अर्धा किलो पुरण डाळ होती तर अर्धा किलो साखर टाकते मी, थोडीशी कमी करते. हे बघा अर्धा किलोतली मी एवढी काढून ठेवली, परत थोडीशी टाकते. हे बघा एवढी. तर आता हे असं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर गॅसवर ठेवायचं गरम करायला. तर आता मी याला परतवून घेते गॅस चालू ठेवायला आणि त्याला पाणी सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचं. तर याच्यात मी एक चम्मच विलायची पावडर टाकून घेतली, म्हणजे जास्त दिसत आहे तुम्हाला पण एकच चम्मच आहे. विलायची पावडर नव्हती माझ्याकडं म्हणून मी थोडीशी साखर टाकून बारीक करून घेतली विलायची पावडर. तर इथे बघा छान असं पुरण पातळ झालेलं आहे. आता याला एकदम घट्ट होईपर्यंत फिरवतच राहायचं. आणि एका बाजूने मी भात लावलेला आहे कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली होती त्याच कुकरमध्ये भात टाकलेला आहे. तर तिकडे ते होईपर्यंत मी इथे आमटीची तयारी करते. हा कांदा बारीक कापून घेते. साध्या सिंपल पद्धतीने करायची आहे सोपी आमटी आपल्याला. तर हे बघा बंद केला मी गॅस आता आणि असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आपल्याला. आता हे गरम आहे तोपर्यंतच परातीत काढून घ्यायचं, म्हणजे लवकर हवा निघून जाते आणि थंड होतं.
तर इथे बघा मी सर्व पुरण काढून घेतलं आणि असं गरम गरम काढून घेतलं ना म्हणजे गरम याच्यातली लवकर वाफ निघून जाते त्याच्यातली आणि लवकर पोळ्या करण्यासाठी रेडी होतं, म्हणजे तयार होतं. तर याला आता असंच ठेवून द्यायचं दहा मिनिट. तर इथे भात झालेला आहे आपला. इथं ठेवलेला आहे मी पातेलं आमटी करण्यासाठी. तर इथे मी कांदा एक कापून घेतला आणि खलबत्त्यात कुटून घेतला थोडा बारीक. तर इथे बघा छानसं असं पातेलं तापलेलं आहे. आता मी याच्यात अगदी थोडंसं तेल टाकते, कारण थोडंसंच बनवायची आहे मला ही आमटी. आमटी म्हणजे येसवार, गावाला येसवार म्हणतात. ते तेल तापल्याच्या नंतर थोडीशी मी त्याच्यात ही मोहरी टाकून घेतली, अगदी थोडीशी, कारण आम्ही दोघं तिघंच आहे खायला. माझा मोठा मुलगा तर गावाला जायला आहे, म्हणून थोडीशीच बनवायची आहे. आणि ती जिरं मोहरी छानसं असं तडकल्याच्या नंतर मी कांदा बारीक करून घेतला, हा टाकणार आहे त्याच्यात. तर कांदा असा थोडासा लालसर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जे पुरण ज्या पातेल्यात बारीक करून घेतलं होतं ना, शिजवून घेतलं होतं ना, त्याच्यातच डाळ काढून ठेवली होती आपण, त्या पाण्यात मिक्स करून एकजीव करून घेतलेली आहे ही अशी.
तर इथे बघा कांदा लालसर असा भाजलेला आहे. मी थोडंसं लाल तिखट घातलं, थोडंसं गरम मसाला आणि थोडीशी हळद. त्याच्यानंतर हे सुद्धा छान असं परतवून घेतलं, म्हणजे भाजवून घेतलं. त्याच्यानंतर ते डाळ आणि ते पाणी मिक्स करून ठेवलं होतं ते टाकून दिलं त्याच्यात. परत थोडंसं पाणी ओतलं. तर हे बघा मी एवढीशी केलेली आहे आमटी, जास्त नाही केली.
चवीनुसार मीठ टाकलं. तर इथे मी थोडंसं गुळवणी ठेवणार आहे, अगदी थोडंसं. दूध पण आहे, कोणी दूध खाईल आणि कोणी गुळवणी खाईल, तर मी एवढं गुळवणी ठेवलेलं आहे. गुळवणी गुळवणी काय म्हणतात तुमच्याकडं नाही माहिती, आमच्या विदर्भाला याला गुळवणी म्हणतात. गरम करून घेते. हे गरम होत आहे इथं आणि याला पण अशी छान उकळी फुटलेली आहे. मी याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली, कोथिंबीर सांगायचं विसरून गेली. तर बघा पीठ सुद्धा आपलं छान असं मुरलेलं आहे. आता याला परत मळून घ्यायचं थोडंसं. तर हे बघा मी छान असं मळून घेतलेलं आहे पीठ आणि हे गुळवणी आपलं छान असं उकळलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि आमटी पण तयार झालेली आहे. बघा बघा अगदी पाच मिनिटात पुरण पोळ्या करायला तयार झालेलं आहे. एकदम असं सॉफ्ट आणि नरमसुद्धा. तर चला मग आता पोळ्या करू. मी तावा ठेवला गरम करायला आणि पीठ पण चांगलं मुरलेलं आहे. तर आता मी करत आहे पोळ्या. तर इथे मी एवढा उंडा घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक बारीक करायचे असल्या तर बारीक उंडा घ्यायचा एवढा. आता याची आपल्याला अशी गोल वाटी करून घ्यायची आहे. तर हे बघा मी अशी खोल वाटी करून घेतली आणि जेवढा आपण गव्हाच्या पिठाचा उंडा घेतला तेवढंच आपल्याला पुरण घ्यायचं आहे इथं. तर हे बघा मी एवढं पुरण घेतलेलं आहे. तर याला असं दाबून असं कडेकडेने मोदकसारखं करून घ्यायचं. हे बघा असं घ्यायचं असं आणि याला असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तर असं परत आपल्याला असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे पोळी लाटायला सोपी जाते. हे बघा असं बनवलं मी. आणि असं पीठ लावून घ्यायचं थोडंसं कोलपाटाला आणि याला पण असं.
आता याला असं हलक्या हाताने दाबायचं पहिले मध्यभागी, म्हणजे हे आपलं पुरण आहे ना चौकड असं होऊन जातं, पांगलून जातं. पहिले मध्यभागी लाटून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला असं कडेकडेने दाबायचं असं. आणि माझ्या पोळ्या मोठ्या मोठ्या असतात, आमच्या इकडं अशाच बनवतात मोठ्या मोठ्या, इकडं शहरानं बनवतात छोट्या. हे बघा पोळी तयार झालेली आहे, थोडी नाही फुटली मैदा नाही टाकून सुद्धा. तर इथे बघा तव्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं. तर आता मी पोळीला पलटी मारलं आणि थोडंसं असं कडेला तूप लावून घ्यायचं परत. परत पलटी मारल्याच्या नंतर असं तूप टाकायचं. बघा कशी पोळी फुगलेली आहे. हे बघा गरमागरम पुरणपोळी. तर चला मग आता मी सर्व पोळ्या अशा बनवून घेते.
तर इथे बघा सर्व पोळ्या झालेल्या आहेत माझ्या. ही लास्टची एक राहिलेली आहे, तर परत एक करून दाखवते मी. तसंच करायचं जसं की आपण पहिल्या पोळीला केलं होतं तसं. आणि हे उरलेलं पीठ काढून घ्यायचं. तर बघा असं करून घ्यायचं. आणि याच्यात मी मैदा वगैरे काही वापरलेला नाही आहे, एकदम गावाकडच्या सारखीच बनवलेली आहे पोळ्या. नाहीतर तर मग मैदा वापरून गावाकडच्या सारखी पोळी म्हणतात. आणि पुरणामध्ये पण मी सुंठ आणि ते जायफळ असं काही वापरलेलं नाही आहे, फक्त विलायची टाकली. गावाला अशाच बनवतात पोळ्या, एकदम ते जास्त टाकलं ना तर ते पुरणपोळीची चवच निघून जाते. ते जायफळ आणि सुंठ त्याचीच चव लागती. आणि पोळ्या मोठमोठ्या बनवल्या, गावाला अशाच मोठ्या मोठ्या पोळ्या बनवतात. तर बघा थोडीसुद्धा नाही फुटली, इकडून पण बघा. तर ही बाजू पहिली पूर्ण भाजून घ्यायची, म्हणजे थोडी अशी कच्ची कच्ची भाजायची अर्धावट, आणि मग पलटी मारायची. तर बघा ही बाजू अशी थोडीशी भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायची, आणि लगेच पलटी मारायची, म्हणजे आपली पोळी अशी लवकर फुगती. नाही तर मग ते अशा पलट्या मारत राहिल्या ना तर पोळी फुगत नाही. त्याच्यानंतर थोडं असं तूप लावून घ्यायचं. तर बघा कशी पोळी फुगलेली आहे, एकदम भारी फुगली. आता असं कडेला थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे थोडे काठ कच्चे असले तर भाजून जातात. तर बघा कशी छान अशी पोळी खरपूस भाजलेली आहे.
कशा वाटला माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झटकीपट? हे बघा, गरमागरम पुरणपोळी तयार. तर हे बघा, एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या झालेल्या आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. या तुम्ही पण जेवायला, गरमागरम पुरणपोळीचं जेवण.
हे बघा, इथे दूध पण गरम करून घेत आहे.